मित्रांनो, आज आपल्यासमोर मिळलेले आहे वैदान म्युझिकल, राकेश दादा आणि सूरज. तर त्यांचा विडा होता खानवामध्ये. तर खानवामध्ये तर नवरी जी होती ती महालक्ष्मीत होती. तर त्यांना थोडंसं म्हणा आज रस्त्यावरतीच भेटले तर मस्त आनंद वाटला. तर चला बरं ना, आपल्या इथे थोडंसं या थंडा बंडा पिऊ मस्तपैकी. आणि तुम्हाला तर माहिती आहे, राकेश दादा खूपच छान गाणे वाजवतो आणि आपला डहाणू तालुका नाही तर पालघर जिल्हा पूर्ण त्यांनी वाजवायचे एक नंबरवर आलेले आहे ते. असं तुम्ही वाजवत राहा आणि माझ्याकडून त्यांना पुढच्या वाटचालसाठी शुभेच्छा देतो राकेश दादा आणि तसं सूरज दादा, एकदम भारी तुमचे आहेत. तर बोलणार आहे ते दोन शब्द आता बघू त्यांच्याकडून काय बोलणार.
गाईज, मी तर काय सांगा, वाजून वाजून हटेला आहे. तर आपले jayendra Dhanagda दादा काय सव्वा तो मिळला, थंडा पाजला, तर दिल से धन्यवाद.
<laughs> नाही नाही, तुझं काही नाही एवढं.
तो मग कसा हा मिळला तर मग थंडा बंडा पाजला. त्याच्या दुकान आहे इकडं, तर त्याच्या चॅनल जरा सपोर्ट करतास, खतरनाक वाला सपोर्ट तर काय त्याच्या ऑलरेडी फार भारी आहे.
<laughs> तर मित्रांनो, सूरज दादा आपले राग्या दादाला बघू आता गाण्यामध्ये रीड करणार आहे का नाही. तर जरा मी सांगितलेलं आहे काही हिरो रोल कर, पण आता तो लाजत आहे. आणि सूरजला पण सांगतो, सूरज तू करणार ना?
हा, तर डुबाडूब खूप खूप आपले आता ना गंजाडलं 30 तारखेला. हा, तर आपले वाजवू फार कैसे रिक्वेस्ट करत होता ना, रिक्वेस्ट तर काय आपला मित्रच आहे, तर आता वाजवा तर लागेल, बरोबर ना? फार
Thank you, thank you, thank you so much.
तर आपले दादाजी पण गाणं वाजवू, बरोबर? मी सांगला राकेशला प्रॅक्टिस करायचं ना. महालक्ष्मीत आलं तर आपले दुकान आहे तर इजा वलजा, पैसे नाही हो तरी वलजा, काय ना, तसा फार दिलदार माणूस आहे.
नक्कीच,
तुम्हाला तसा काय म्हणा टेन्शन नाही ना.
मित्रांनो, आणि तसंच काही पण कुठली पण अडचण राहिली ना काही गोष्टीसाठी तर नक्कीच फोन करा. तसं तर आम्ही सेवा हो करतो, काही रक्ताबक्ताची गरज पडली तर ती पण आमचा यारी दोस्ती एक ग्रुप आहे, सगळ्या गोष्टी ह्या सेवाच्या पण. तर मित्रांनो, तसंच आपल्या ढुबाढुबचा भाग 2 घेऊन येत आहे, क्रिकेटच्या लवर असं ते गाणं आहे, तर ते तुम्हाला लवकरच पाहायला भेटणार आहे आपल्या jayendra Dhanagda चॅनलवरती. तर चला, दादा काही बोलणार पाहिजे ना?
तर आम्हाला सपोर्ट करता हा तसाच दादाला सपोर्ट करा, दादाला सपोर्ट करता हा तसाच आम्हाला पण करा, म्हणजे दोघं पण पुढे जाल, बरोबर ना?
नक्कीच, नक्कीच.
ना राकेशला पण.
तो गाइस, मेरा भी एक चैनल है राकेश ब्लॉग करके, तो थोड़ा सपोर्ट करना.
तर मित्रांनो, दादानी सांगलं ना तर राक्या हा, तर नक्कीच सपोर्ट करा आणि माझ्या लिंकच्या खालती तुम्हाला देणारच आहे त्यांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये, jayendra Dhangadaमध्ये पण पाहायला भेटणार आणि Sai Dhangadaमध्ये पण लिंक मी टाकणार आहे आणि सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा.
राकेश ब्लॉग.
तर चला बाय, भेटू.